ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडी येथे श्रीराम पालखी मिरवणूक, पालखी मार्गावर रांगोळीसह फुलांचा सडा. अयोध्या येथील श्रीराम प्राण प्रतिष्ठापनानिमित्त गणेशवाडी येथे श्रीराम पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गायत्री भजनी मंडळाने भजन करत ग्रामस्थांचे लक्ष वेधले. तसेच जय श्रीरामाच्या जयघोषाने गाव दणाणून सोडलं.
सकाळी नऊ वाजता कृष्णा नदीपासून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. पालखी मार्गावर रांगोळी, फुले टाकून पालखीचं स्वागत करण्यात आलं. दर्गा चौकातून तालीम चौक, अचानक मित्रमंडळ व परमेश्वरवाडी चौक येथून वीराचार्य चौकामधून पाणी पुरवठा येथे स्वागत करण्यात आले. तेथून पालखी ब्राह्मणपुरी येथून विठ्ठल मंदिर येथे आली. सकाळी साडे अकरा वाजता आरती करून विठ्ठल मंदिर गावभाग या ठिकाणी समारोप करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचा ग्रामस्थांनी लाभ घेतला. यावेळी पोलीस पाटील संदीप अपिने, सरपंच प्रशांत अपिने, महेश देवताळे, संदीप अक्कलखोपे, दिनेश भोसले, संदीप पकाली, ऋषिकेश काणे, श्रीधर गावडे, राजू मडिवाळ, संतोष पाटील, अविनाश आणुरे, रोहित वासकर यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.